Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
व्यक्ती दुसऱ्याला आमदारकी देऊन निवडून आणू शकतो तो व्यक्ती मला वाटत नाही की घराणेशाहीशी कधीही तडजोड करील. ज्या नाडे समुद्रे यांनी जे तेरणा कार कारखाना या धाराशिव नगरीमध्ये उभारला गेला होता, जे की हातावर भाकर घेऊन चटणी भाकरीबरोबर चटणी भाकर खाऊन हा या धाराशिव नगरीतले शेतकऱ्यांनी हा कारखाना उभा केला होता. त्यासुद्धा कारखान्याची वाट लावण्याचं पा वाट लावण्याचं पाप हे तुमचे डॉक्टर पदमसिंह पाटील आणि राणा जगजितसिंह पाटील यांनी केलेलं आहे.
नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे धाराशिव शहरातील वाघोली या गावामध्ये. आपल्यासोबत आज आहेत वाघोली ग्रामपंचायतचे सरपंच. त्यांच्याशी आपण आज चर्चा करणार आहोत धाराशिव लोकसभा निवडणुकीबद्दल. येत्या सात तारखेला मतदान होणार आहे, तर आपण अ, सुरुवातीला त्यांचा परिचय घेऊयात.
प्रथमतः नमस्कार. आज आपल्या धाराशिव नगरीमध्ये युनिक न्यूज चॅनलला जनतेच्या मनातले प्रश्न विचारण्यासाठी आमच्या धाराशिव वाघोलीमध्ये जे आपण चर्चा करण्यासाठी आलात त्याबद्दल वाघोली ग्रामस्थ व ग्रामपंचायतच्या वतीने आपलं अभिनंदन. मी संजय नानासाहेब खडके, वाघोली गावचा नागरिक आणि माझी मंडळी सुलभा संजय खडके या सरपंच आहेत आणि इथली ग्रामपंचायत ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची ग्रामपंचायत आहे आणि या वाघोली नगरीमध्ये आपण आला त्याबद्दल आपले धन्यवाद.
Thank you. आज आपण अ, जाणून घेणार आहोत की धाराशिव लोकसभा मतदारसंघाची निवडणूक येत्या सात तारखेला लागलेली आहे. सात तारखेला मतदान होणार आहे, त्याबद्दल आपलं मत काय आहे? म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये काय अ, विरोधकांचं असं मत येत आहे की बाबा दादांनी कामं केलेली नाही, त्याबद्दल सर्वस्वी निधी आणलेला नाही, फक्त फोन उचललेला आहे, जॅकटॉमी देऊन विकास होत नसतो, त्याबद्दल विरोधकांना एक प्रखर उत्तर काय द्याल आपण?
सगळ्यात महत्त्वाचं, मी धाराशिव नगरीमधील सर्व जनतेला आवाहन करण्या करतो की या जिल्ह्यामध्ये धाराशिवचे जे आत्ताचे खासदार आहेत ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्याबद्दल जे विरोधक विकासात्मक बोलतील त्यांना माझं जाहीर आव्हान आहे की मी एक सर्वसामान्य नागरिक आणि सर्वसामान्य गावातील सरपंच असून माझं त्यांना एकच म्हणणं आहे की तुम्ही जिल्ह्याच्या विकासाचं बोलण्यापेक्षा आधी तुम्ही तुम्ही काय केलंय, तुम्ही तुमच्या चाळीस वर्षामध्ये काय केलंय, तुम्ही जनतेसाठी काय केलंय, तुम्ही सर्वसामान्यासाठी काय केलंय, तुम्ही सहकार क्षेत्रासाठी काय केलंय, तुम्ही आरोग्य विभागासाठी काय केलंय, तुम्ही या धाराशिव नगरीमधील जिल्ह्यामधील जे सहकार क्षेत्र होतं त्यासाठी काय केलं ह्याच्यावर खरी चर्चा होणं गरजेचं आहे. तसंच मी प्रथमतः तुम्हाला माझ्या वाघोली नगरीमध्ये ओमराजे निंबाळकर हे खासदार असल्यापासून काय काय केले याचे तुम्हाला एक थोडे ठळक उदाहरण देतो की साजा वाघोली वानेवाडी रस्ता हा पूर्वता गेले दशकापासून अनेक दशकापासून या रस्त्याने कुणालाही जाता येत येता येत नव्हतं. अशा ठिकाणी याच खासदार साहेबांनी आम्हाला सहकार्य करून डॉक्टर सावंत साहेब ज्यावेळेस पालकमंत्री होते दीप दीपक सावंत यांच्या पाठीमागं लागून आणि मुख्यमंत्री सडक योजनेअंतर्गत हा रस्ता आठ कोटी त्रेसष्ट लाख आठ कोटी त्रेसष्ट लाख रुपये मंजूर करून हा वाघोलीला त्यांनी पहिला रस्त्याचं काम दिलं. तसेच वाघोलीची ग्रामपंचायत ज्यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या आल्यानंतर आजपर्यंत त्यांनी वाघोली गावच्या पाणी पुरवठ्यासाठी एक कोटी त्रेसष्ट लाख रुपये दिले. तसेच तेर वाघोली पवारवाडी हा रस्त्यासाठी अकरा कोटीचा निधी आज सुद्धा खासदार साहेबांनी आम्हाला दिलेला आहे. जनसुविधेच्या अंतर्गत वाघोली गावासाठी आतापर्यंत त्यांनी आम्हाला त्यांच्या सहकार्यातून पंधरा कोटी रुपये दिले, पंधरा लाख रुपये दिले. तसेच तांडावस्ती जी की तांडावस्ती सुधार योजना आहे त्याच्यासाठी सुद्धा खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला त्या ठिकाणी सुद्धा चार साडेचार लाख रुपयाचा निधी त्यांनी उपलब्ध करून दिला. तसेच आमच्या मुस्लिम बांधवासाठी जे की अनेक वर्षापासून संरक्षण भिंतीचा विषय याच राणा पाटलाच्या का कानावर आणि भाजपच्या मंडळीच्या बी कानावर त्या लोकांनी अनेक वेळा घातला. त्यांनी फक्त एकच म्हणले की आम्हाला ओमदादाची भेट घालून द्या. ते लोक सगळे आल्यानंतर ओमराजे निंबाळकर यांनी मुस्लिम बांधवासाठी सात लाख रुपयाचा निधी जी की संरक्षण भिंत व गेटसाठी दिला तर दिलाच, पण त्याने ला तात्काळ तो काम सुद्धा त्या गुत्तेदाराला सांगून अर्जंटली करून घेतलं आणि त्याचं उद्घाटन सुद्धा ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी केलं नाही. कारण त्यांचं म्हणणं असं आहे की जनतेची सेवा करण्यासाठी मी आलो, उद्घाटन करून मला जनतेची मतं मिळवायची नाही तर मला जनतेच्या मनात राज्य करायचं. तसंच आमच्या नवीन वस्ती माळावर त्याने आमच्या हनुमान मंदिर सभागृहासमोर जे की पहिल्यापासून कुठलाच विकास झाला नव्हता तिथं सुद्धा त्यांनी पाच लाख रुपये निधी देऊन आमच्या नवीन वस्ती स सभागृहासमोर पाच लाख रुपये निधी देऊन तो सुद्धा रस्ता पूर्ण केला आणि त्या रस्त्याचं सुद्धा त्यांनी उद्घाटन केलं नाही. तसेच मी तुम्हाला आवर्जून सांगतो, हा झाला वाघोली गावच्या विकासाचा विकासापुरता मर्यादित. पण हे जे विरोधक म्हणतात की ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचं काम काय, तर मी तुम्हाला प्रथमतः सांगतो की ओमराजे ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला खासदार झाले, खरं तर मला आवर्जून मीडियामार्फत मल्हार पाटील आणि राणा पाटील आणि ज्या निष्क्रिय जिल्हा परिषद सदस्य राहिलेल्या आजच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांना सुद्धा आवर्जून आवाहन करायचं आहे की ताई तुम्ही जिल्हा परिषदच्या सदस्य होता, तुमच्याच अस्मिता कांबळे ह्या जिल्हा परिषदच्या अध्यक्षा होत्या. ज्यावेळेस तुम्ही जिल्हा परिषदचं स सभागृह चालवत होता त्यावेळेस तुमच्या सभागृहामध्ये तुम्ही पत्ते खेळणे, लुडो खेळणे आणि इतर कुठल्याही लोकांकडे लक्ष न देणे हे काम केलेलं आहे. तसंच तुम्ही जे ते विकासा विकासावर सहकार क्षेत्रावर बोलता, मला तुम्हाला विचारायचं आहे, ज्या नाडे समुद्रे यांनी जे तेरणा कार कारखाना या धाराशिव नगरीमध्ये उभारला गेला होता, जे की हातावर भाकर घेऊन चटणी भाकरीबरोबर चटणी भाकर खाऊन हा या धाराशिव नगरीतले शेतकऱ्यांनी हा कारखाना उभा केला होता, त्यासुद्धा कारखान्याची वाट लावण्याचं पा वाट लावण्याचं पाप हे तुमचे डॉक्टर पदमसिंह पाटील आणि राणा जगजितसिंह पाटील यांनी केलेलं आहे. तर तुम्हाला मी आवर्जून सांगतो, जो कारखाना अल्प कोट्यवधीमध्ये उभा राहिलेला कारखाना, जो कारखाना तीस ते पस्तीस कोटीमध्ये उभा राहिलेला कारखाना, त्या का कारखान्यावर साडेचारशे कोटी कर्ज करण्याचं पाप ह्या पितापुत्रांनी केलेलं आहे. तसंच यांना विकासात्मक बोलायचा का, यांना विकासा विकासावर बोलायचा का अधिकार, अजिबात अधिकार नाही का? तर त्याचं पहिलं कारण आहे की ज्या तेरणा ट्रस्ट कारखान्यावर या आपल्या तेरणा ट्रस्ट का तेरणा कारखान्यावर तेरणा ट्रस्ट उभा करून त्यांनी जे आरोग्याच्या विषयी आज जी बाता मारतात की आम्ही एवढ्या लोकांचं ऑपरेशन केलं, आम्ही एवढ्या लोकांना मदत केली, मी त्यांना सांगतो की त्यांनी या बाता मारणं बंद करावं, कारण जनता इतकी आता अडाणी नाही राहिली की तुम्ही कुठल्याही जनतेची फुकट सेवा केलेली नाही. तुम्ही ज्या ज्या जो पेशंट तुमच्याकडे शस्त्रक्रियेसाठी किंवा याच्यासाठी आला तो तर एक तर तुम्ही तो सरकारी योजनेतून बसवलेला आहे. तुम्ही सरकारी योजनेच्या एका पेशंटचं जी काय बिल आहे तुम्ही सरकारकडून आधी घेतलं आणि नंतर त्या पेशंटची व्यवस्था करून त्याचं आज तुम्ही भांडवल करता. तुम्हाला या तेरणा कारखान्याच्या जीवावर उभा केलेला तेरणा ट्रस्ट जो मेडिकल कॉलेज आहे त्याच्यावर तुम्हाला आरोग्याविषयी बोलायचा अधिकार अजिबात कसलाही नाही. कारण तुम्ही हे सर्व जे काही आहे, तुम्हाला तुमचे जर परिचय सांगायचा झाला तर तुम्ही तुमच्या वडिलाला अजून बी विचारा की तुम्ही तुमच्या बहिणीचे लग्न करताना तुम्ही शेत विकलेलं आहे आणि तुम्ही विकासावर आजही बोलता, तुम्हाला जनतेने मोठं केलं आणि तुम्ही जनतेला लुटून तुम्ही हा धाराशिव पूर्ण लुटून राष्ट्रवादीला त्याचा मोठा बेनिफिट दिला आणि राष्ट्रवादी निर्माणीसाठी तुम्ही हा धाराशिव जिल्हा करायचा ऊस उत्पादक शेतकऱ्याचा पैसा तुम्ही त्या राष्ट्रवादी उभा करण्याला पैसा पुरवला. त्याच्यामुळं भ्रष्टाचारी कोण, तुम्ही का आम्ही, हे मला वाटतं जनतेनं सांगायची गरज नाही.
विरोधकांचं असंही म्हणणं येतं की बाबा खासदार साहेबांनी भले आपल्या गावासाठी निधी दिला असेल, पण संपूर्ण जिल्ह्यासाठी एकत्रितपणे हातावर बोट बो हाताच्या बोटावरती मोजणे इतका निधी आणलेला आहे. जेव्हा आमची सत्ता होती त्या काळात भरपूर निधी यायचा, भरपूर कामं व्हायची, पण खासदार साहेबांनी एकही उद्योगधंदा आणलेला नाही, कुठले केंद्र शासनाच्या योजना आणलेल्या नाही. त्याबद्दल तुमचं काय मत असेल?
प्रथमतः मी तुम्हाला सांगतो की खासदार दोन हजार एकोणीस साली ज्यावेळेस खासदारकीची निवडणूक झाली, एक वर्षाचा सहा महिने सात महिन्याचा कालखंड गेल्यानंतर आपल्या देशामध्ये म्हणजे पूर्व सुरुवातीला चीनमध्ये की कोरोनाची लाट आली आणि त्या कोरोनाच्या लाटीमुळे जेवढा दोन वर्षाचा निधी होता तेवढा पंतप्रधान मोदी साहेबांनी जेवढे खासदार निधी होते तेवढे त्यांनी कोविडसाठी वर्ग केले. त्याच्यामुळं ओम ओमराजे निंबाळकर यांच्याकडे पहिल्या दोन वर्षे तर निधी शिल्लकच नव्हता. त्यांनी सर्व निधी आरोग्य आरोग्यासाठी केंद्र सरकारनं स्वतःहून तो निधी वर्ग करून घेतल्यामुळे त्यांना विकासात्मक निधी देण्यासाठी अडचणी आल्या. तरी पण तुम्हाला मी आवर्जून सांगतो की त्यांचा जो निधी आहे, आतापर्यंत लोकसभेचे खासदार डॉक्टर पद्मसिंह ज्यावेळेस या धाराशिव जिल्ह्याचे खासदार होते त्यांचा शंभर टक्के निधी तर खर्च कधी झाला नाही, पण त्यांचा निधी असतो हा सुद्धा जनतेला माहीत नाही. आणि ज्या डॉक्टर पाटलाचे पुत्र आज जे म्हणतात की त्यांनी काय आणलं, तर मी त्या डॉक्टर पाटलाच्या पुत्राला एकच विचारतो की तुम्ही तुमच्या खासदार डॉक्टर पद्मसिंह पाटील खासदार असताना तुम्ही तुमच्या खासदारकीचं आज बी माहितीच्या अधिकाराखालून तुम्ही त्या सालचं जर माहिती मागवली तर तुमचा तर निधी वीस टक्के सुद्धा खर्चित झाला नव्हता. त्यामुळे तुम्ही विकासावर बोलण्याचा तुम्हाला अजिबात अधिकार नाही, कारण तुमचा निधी खर्च तवाचा तरी झाला नाही, पण तुमचा आमदार निधी तरी किती खर्च झाला हे तरी तुम्ही सांगा. आणि राहिला प्रश्न जिल्हा परिषद सदस्याचे आजच्या जे उमेदवार आहेत अर्चनाताई पाटील यांनी सुद्धा जाहीर करावं की आम्ही शासनाचा निधी योग्यरित्या खर्च केला. आज ओमराजे निंबाळकरांनी जेवढा त्यांना निधी येत होता त्यांचा तर निधी त्यांनी खर्च केलाच केला, पण त्यांचे जे सहकारी काही खासदार होते, समजा काही जो धाराशिव जिल्ह्यामध्ये येणारा इतरत्र निधी पंचवीस पंधरा असेल, अमुक अनेक संस्था आहेत किंवा त्याच्यामधून जे येणारा निधी आहे तो सुद्धा खासदार साहेबांनी प्रत्येक गावाला थोडा थोडा का होईना पण प्रत्येक गावामध्ये विकासासाठी दिलेला आहे.
विरोधकांच्या प्रचार सभेमध्ये खासदार साहेबांवरती अशीही टीका झाली होती की तू अं, म्हणजे एकेरी भाषेमध्ये टीका झाली होती की बाबा तू पंक्चरवाला आहे का, तुला जनतेने कशासाठी निवडून दिलंय, तू फोनच उचलतो, तू जनतेमध्ये आहे का, तू निधी किती आणला, अशी एकेरी भाषेमध्ये टीका केली टीका केली होती. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी प्रथमतः एकरीमध्ये जे आज मल्हार पाटील जे बावचळवणी जे टीका ओमराजे साहेबांवर करायला लागलेले आहेत, मी पहिला प्रथमतः मल्हार पाटलाला विचारतो, तुझ्या वयावर जो तू जन्मल्यापासून तो आजपर्यंत या धाराशिवमध्ये तुझी कुणाबरोबर ओळख आहे आणि तू कुणाबरोबर तू मोठा झाला, तो आज का फक्त इलेक्शन पुरताच तू लोकसभेची आई उभारली म्हणूनच तू जनतेमध्ये आलेला आहे. माझं एकच म्हणणं आहे मल्हार पाटलाला की तू आज जी ज्या भाषेत बोलायला लागला तर तुला तो बोलायचा अधिकारच नाही. त्याचं कारण बी मी तुम्हाला एक सामान्य नागरिक आणि एक शिवसैनिक म्हणून सांगतो की ओमराजे म्हणजे कोण? ओमराजे म्हणजे एक सामान्य घरातला, सामान्य कुटुंबातला एक सामान्य मुलगा होता, ज्याचे वडील डॉक्टर पद्मसिंह पाटलाचे खांदेकरू होते. पण असं झालं की डॉक्टर पद्मसिंह पाटला बरोबर काम करत असताना त्यांची लोकप्रियता वाढली आणि ती लोकप्रियता वाढल्यानंतर जनतेचे त्यांनी सर्वसामान्य जनतेचे, कष्टकरी मजुराचे, ऊस उत्पादकाचे आणि ज्याच्या मुलीचे लग्न किंवा एखाद्याची अडचण असेल अशाला सहकार्य केल्यामुळे त्यांची चर्चा झाली आणि ते एक नेते झाले. आणि त्या नेते झाल्यानंतरचा ज्यावेळेस डॉक्टर पद्मसिंह पाटलाच्या लक्षात आले की आपला जर उद्याचा काही वा दुश्मन कोण असेल तर पवनराजे निंबाळकर हा आपला राजकीय दुश्मन आणि आपलं अस्तित्व संपू शकेल, तर त्यांनी सुपारी देऊन त्या डॉक्टर पद्मसिंह पाटलांनी सुपारी देऊन आणि त्यांचा खून केला आणि तिथून हा ओमराजे तयार झाला. ओमराजे निंबाळकरला राजकीय कुठलाही गंध नव्हता. मी त्यांच्या लहानपणापासून त्यांना चांगलं ओळखतो होतो की उलट राजेसाहेबांनी जरी एखादं राजकीय काम सांगितलं तर ते फक्त म्हणायचे की मला राजकारणाशी काही देणं घेणं नाही, मला राजकारणात नको पप्पा, तुम्ही राजकारणात आहात. तर मला ह्या मल्हार पाटलाला आवर्जून सांगायचंय की ज्याच्या बापाचा, ज्याच्या वडिलाचा खून तुझ्या आजीनं केला त्या त्याच्या त्याचा मुलगा आज तुला विरोधक म्हणून जनतेसाठी, सामान्य नागरिकासाठी, कष्टकरू लोकांसाठी तो जवळ काही नसताना तो आज बाहेर पडला. जसं तुम्हाला सांगतो, एखाद्याच्या घरावर जर एखाद्यानं संकट आलं तर त्या संकटाची वेळ जशी एखाद्याला कळती तशी ह्या ओमराजेला आज फक्त एकच माहीत आहे की ज्या जनतेचा सेवक, जन लोक गोरगरिबाचा रक्षक ज्याने मारला त्या त्याच्या त्याच्यासाठी ओमराजे बाहेर पडलेले आहेत. आणि मी मल्हार पाटलाला तीच विचारतो की बाबा तुझा वडील, आजा आणि आई ही तिघजण बी आज एवढी रा चाळीस पन्नास वर्षे राजकारणात सक्रिय आहेत, तुझ्याच्यानं काही विकास झाला नाही. पण एका योद्धा ज्याचा वडील या धाराशिव नगरीचा रक्षक होता त्याच्या वडिलाचा तू खून केला, त्याचं उत्तर सुद्धा तुम्ही द्यायला पाहिजे. त्याच्यामुळं ओमराजे निंबाळकर हे जनतेसाठी आणि आपल्या वडिलांनी जे काही वारसा दिलेला आहे त्या वारसा चालवण्यासाठी ह्या डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्या घराण्याला त्यांचा विरोध करून त्यांचं त्यांना संपुष्टात आणण्यासाठी आणि जनतेला न्याय देण्यासाठी खरं तर ओमराजे निंबाळकर जनतेतले खासदार आहेत आणि जनतेचे सेवक आहेत. त्यांचं कधीही असं म्हणणं नाही आलं की माझी घराणेशाही चालली पाहिजे. जर त्यांना घराणेशाही चालवायची असेल तर त्यांनी कैलास पाटील जे की जिल्हा परिषदचे सदस्य होते, जो व्यक्ती त्या घराण्याशी कधीही निगडीत नव्हता, राणा पाटलाच्या घराण्याशी त्या त्याच्या वडिलांनी म्हणजे बाळासाहेब पाटलांनी राणा पाटलाच्या वडिलांबरोबर अनेक वर्षे काम केलं, त्याच्या पोराला त्याला कधी त्यांनी न्याय दिला नाही. पण आमच्या ओमप्रकाश राजे निंबाळकरांनी आपले स्वतःचे छोटे बंधू जे की जयराजे राजकारणात त्यांना सक्षम होते किंवा त्यांच्या पत्नी सक्षम होत्या, पण घराणेशाही नको, आपल्याला घराणेशाही चालवायची नाही, तर आपल्याला या धाराशिव नगरीमध्ये ज्याने होतकरू गोरगरिबाचा कैवारी याचा ज्याने खून केला आहे त्याचा त्याला संपवण्यासाठी ओमराजे प्र ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी कैलास पाटलाला उमेदवारी देऊन त्यांना स्वतः उमेदवार असल्यासारखं वागून त्यांना निवडून आणून दिलं. खरं तर मी म्हणतो धाराशिव जिल्हा करा जिल्हावासियांना एकच विनंती करतो की जो व्यक्ती दुसऱ्याला आमदारकी देऊन निवडून आणू शकतो तो व्यक्ती मला वाटत नाही की घराणेशाहीशी कधीही तडजोड करील.
विरोधकांचं असंही म्हणणं येतं की बाबा आमच्या पंचेचाळीस वर्षाच्या कालखंडात आम्ही उद्योगधंदे आणले, एम I D सीमध्ये अनेक उद्योगधंदे आणले, आम्ही सुतमेल आणली, परंतु खासदार ओमराजे निंबाळकर साहेबांनी त्यांच्या पाच वर्षात एकही उद्योगधंदा धाराशिवमध्ये आणलेला नाही.
प्र प्रथमतः मी सांगतो की त्यांनी उद्योगधंदे आणले म्हणते हे तर प्रथमतः तुम्ही धाराशिव नगरीतील धाराशिव नगरीतील किंवा ग्रामीण भागात क्षेत्रात जरी तुम्ही विचारलं तर डॉक्टर पद्मसिंह पाटलानं काय उद्योग आणले तर फक्त एकच प्रश्न येईल, नाडे समुद्राच्या कारखान्यावर कब्जा.
त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
दुसरी गोष्ट, शेतकऱ्याच्या जमिनी उद्योगधंदे टाकण्यासाठी विकत घेतल्या आणि ते स्वतःच्या घशात घातल्या. तर आता तुम्हाला सांगतो, माझ्या वाघोली गावापासून चार किलोमीटर अंतरावर सुकमेला आहे, जी की सर्वसामान्य शेतकऱ्याची जमीन आहे. कोणी मोलात म्हणजे शंभर दीडशे रुपयाने एकर या भावानं जमीन घेतलेली आहे. आज गेली चाळीस वर्षे त्या ठिकाणी कसलाही उद्योग उभारलेला नाही आणि त्या शेतकऱ्याला बी त्या पाहिजे त्या पटीत बेनिफिट मिळाला नाही. मी तर म्हणतोय खरे चोर आहेत, कारण उद्योगधंदे ह्यांनी जर आणले असतील तर मी म्हणतो तुम्ही ओमराजे साहेबाला नका सांगू, तुम्ही आमच्यासारख्या सर्वसामान्य गावातील एक दहा लोक बोलवा आणि तुम्ही सांगा की आम्ही हे उद्योग आणले तर आणि हे आमचे उद्योग आहेत. चिखली पाटीला तुम्ही कारखाना उभा करायचा म्हणला, त्या कारखान्याचे हजार दीड हजार रुपयाने शेतकऱ्याकडून शेअर्स घेतले. तुम्ही शिंगोली कारखान्याचं हजार दोन हजार रुपयाने शेअर्स घेतले. तुम्ही सहकार क्षेत्र कुठलंही उभा करू, ज्या सुरेश पाटलाबरोबर तुम्ही पार्टनरशिपमध्ये धाराशिव चोराखळी कारखाना सुद्धा पार्टनरशिपमध्ये उभा केला, तो सुद्धा तुम्ही कारखाना टिकू दिला नाही. त्या सुरेश पाटील यांना तो कारखाना विकावा लागला. तसंच आज शंभू महादेव कारखाना ह्यांनी विकत घेतला सहकार यांचा वैयक्तिक तर कारखाना कुठला नाही, पण शंभू महादेव साखर कारखाना आज विकत घेतला आहे. पण शंभू महादेव साखर कारखान्याचे सुद्धा यांना वेळेवर शेतकऱ्याची बिलं अदा करण्यात करायचं ती सुद्धा यांची मानसिकता नाही. त्याच्यामुळं यांनी विकासावर बोलू नये. राहिला प्रश्न ओमराजे साहेब निंबाळकरांचा, साहेब मी काय सांगितलं मगाच तुम्हाला की ओमराजे निंबाळकर हे नुकतेच राजकारणात आलेले आहे. त्यांचा विकासाचा बोलायचं झालं तर त्यांनी मेडिकल कॉलेजचं हे केलं, उजनीच्या आठ टी एम टी समजा आज खासदार आहेत, पण ह्याच्या आधी विरोधी आमदार सुद्धा राहिलेले आहेत ओमप्रकाश राजे. त्यांनी त्या काळामध्ये पाण्यासाठी आंदोलन केलेलं आहे. त्यांनी त्यांच्या परीनं अनेक योजना ह्या धाराशिव नगरीमध्ये आणण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. त्यांचे रस्ते विकास असतील किंवा त्या तेरणा आपलं कोविड काळातलं जे त्यांचं स्वतःचं हॉस्पिटल होतं, त्यांनी स्वतः हॉस्पिटल उभा करून सुद्धा लोकसेवा केली.
विरोधकांचं असं म्हणणं आहे की मराठवाड्याला जे हक्काचं पाणी मिळणार होतं अकरा टी एम सी ते आतापर्यंत मिळालं नाही. आपलं महाविकास आघाडी सरकार मिळवून देईल का?
शंभर टक्के. कारण तुम्हाला आठवत असेल की ज्या ज्यावेळेस ओम ओमप्रकाश राजे निंबाळकर आमदार होते धाराशिव कळंबचे, त्यावेळेस त्यांनी पाण्यासाठी आमरण उपोषण केलेलं आहे.
हम्म.
कारण कसं असतंय, सत्तेच्या पुढे शानपण चालत नाही. जरी बी धाराशिव नगरी योगायोगानं असं झालं की ज्यावेळेस ओमप्रकाश राजे निंबाळकर आमदार झाले त्यावेळेस विरोधी आमदार होते, त्यामुळं ज्या ज्या ठिकाणी त्यांनी विकासाचा मा मार्ग अवलंबायचा प्रयत्न केला त्या ठिकाणी त्यांना विरोध केला गेला.
हम्म. हम्म.
तसेच ज्यावेळेस सरकार युती सरकारचं आलं त्यावेळेस दुर्दैव आपलं की जनतेतून आपले ओमप्रकाश राजे निंबाळकर हे पराभूत झाले होते. त्यामुळे सरकार आपलं असताना त्यावेळेस त्यांना त्या विकास करता आला नाही. कारण मी आता मी सरपंच आहे, मला अनुभव आहे की सरपंच पदावर असताना किती विकास होऊ शकतो आणि आपण पदावर नसताना किती विकास होऊ शकतो. त्यामुळे पद हे महत्त्वाचं आहे आणि सत्ताही महत्त्वाची.
विरोधकांचं असंही म्हणणं आहे की त्यांच्या सभेतून त्यांनी सांगतात की आम्ही पाच आमदार आहोत, आम्ही मंत्री आहोत, जनता आमच्या पाठीशी आहे, सर्व मोठे मोठे नेते आमच्या पाठीशी आहेत, आम्ही मोठा पक्ष आहे आमचा, आम्ही निवडून येऊ. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? ओमराजे निंबाळकर साहेबांकडे फक्त एक आमदार आहे आणि काहीच नाहीये, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तुम्हाला एक सांगतो की ओमराजे सा साहेबाबरोबर जरी कुणी न असेल नसेल याच्याशी सगळ्यात महत्त्वाचं ओमराजे साहेबाबरोबर जनता आहे. मी तुम्हाला याच्या आधीच्या एका बाईटमध्ये सांगितलं होतं की ओम प्रकाश राजे निंबाळकर हे उमेदवार म्हणून कधीच निवडणूक लढले नाही. ते फक्त मी जनतेचा सेवक आणि मी जनतेचा जनतेबरोबर या पद्धतीने त्यांनी निवडणूक लढ.
साहेब फक्त फोनवरचे खासदार आहेत, जनतेचाही त्यांचा म्हणजे सहभाग नाही आहे. फक्त फोन उचलून आणि कुणाला काय म्हणजे कुठे एस्टेट जागा दिली, कुणाची गाय नीट केली, कुणाला जॅकटॉमी दिला, हे खासदाराचं काम नव्हे. खासदाराचं काम म्हणजे निधी आणणं. त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
सगळ्यात महत्त्वाचं मी याच्यावर तुम्हाला आवर्जून सांगतो की जे जॅकटॉमी किंवा सीटवर जागा दिली हे जे आरोप करणारे लोक आहेत ह्यांना जनतेची सेवाच माहीत नाही.
हम्म. हम्म.
ह्यांना फक्त मालामालची सेवा माहीत आहे.
हम्म.
जनतेची सेवा म्हणजे एक खासदार, ह्या खासदाराचं काय काम असतं, विकासात्मक तर काम असतंच असतं, पण जे प्रत्येक जनतेला न्याय देणं हे सुद्धा त्या खासदाराचं काम असतं. आणि ते खरी लोकशाही जर कोण टिकवत असेल तर मला वाटतंय धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर हेच खरी लोकशाही टिकवतात. का तर सामान्य नागरिकाचा फोन उचलणे हे चर्चेचा विषय नाही. तर मला वाटतं तुम्ही उचलून बघा संध्याकाळी साडेबारा वाजता एखादा सामान्य नागरिकाचा फोन, तुमच्या ती धमक आहे का मला आम्हाला सांगा. जर तुम्ही ती धमक दाखवली तर आम्ही तुम्हाला त्या व्यक्ती ज्यावेळेस त्याच्यावर संकट आलेलं असतं त्या त्या रात्री त्यावेळी त्यावेळेस त्याला सुचत नसतंय म्हणून ते आपले आपली व्यथा कोणापाशी तरी आणि आपला कुणीतरी हक्काचा माणूस आहे म्हणून ते खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर सारख्या व्यक्तीला फोन करतात आणि ते फोन उचलतात.
विरोधकांचं आणि विरोधकांचं जरी सोडलं, मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मोठं आंदोलन केलं होतं. त्यांनी सगळे सोयऱ्यांची सरसकट मागणी केली होती, ती मागणी मान्य झालेली नाही, परंतु दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. आणि मराठा आरक्षणाचा या मराठा आरक्षणाचा लोकसभा निवडणुकीवरती काय परिणाम होईल का? धाराशिव जिल्ह्याच्या मतदार मतदानामध्ये काय परिणाम होईल का?
मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो की ह्या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त मराठा समाज आहे आणि आजपास आजपर्यंत या लोकांनी मराठा समाजाला वंचित ठेवलेलं आहे.
हम्म. हम्म.
मी प्रथमतः तुम्हाला आवर्जून सांगतो की जे की आजचे विरोधी अर्चनाताई पाटील ज्या उमेदवार आहेत त्यांनी मराठा आरक्षणासाठी कुठला मुद्दा घेतला आहे का? त्यांचे पती स्थानिक आमदार आहेत, ते भाजप सत्ताधारी भाजपचे आमदार आहेत, त्यांनी मराठा आरक्षणासाठी कुठला मुद्दा घेतलेला नाही. तसेच ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी प्रथमतः ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसले होते त्यांना भेटण्यासाठी पहिला पहिल्यांदा जर कोण गेला असेल ते तर ते ओमप्रकाश राजे निंबाळकर हे पहिले खासदार आहेत. दुसरी गोष्ट, लोकसभेमध्ये ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी वेळोवेळी मराठा आरक्षणाचा विषय तर मांडलाच मांडला, पण धनगर समाजाचा, ओबीसीचा आणि या धाराशिव जिल्ह्यामधील अनेक अडचणीचे विषय लोकसभेमध्ये मराठीत मांडलेले आहेत.
हं. विरोधकांचं असं म्हणणं येते की बाबा खासदार साहेबांचं काम हे फक्त फोनवरतीच आहे, बाकी कुठलंही काम त्यांनी केलेलं नाही, त्याबद्दल काय सांगाल?
मी तुम्हाला सांगतो, खासदार साहेबाचं काम फोनवरती तर आहे, पण ज्यावेळेस ज्या गावामध्ये कार्यकर्ता असो किंवा सामान्य नागरिक असो त्यांना जर ते कळालं तर ते त्या ठिकाणी धावून जातात आणि त्या त्या व्यक्तीला मदत करण्याचं त्यांनी पहिल्यापासूनचा त्यांचा स्वभावच आहे.
हं. हं.
मला त्या विरोधकाला एकच विचारायचे, तुम्ही हा मुद्दा जर तुम्ही करीत असाल तुम्ही का सर्वसामान्यांचे फोन उचलले नाहीत? आणि जरी तुम्ही उचलले असले तर तुम्ही मला आमच्या पुढे तुम्ही दहा लोक आणा की आमचे फोन उचलून ह्यांनी संध्याकाळी एक वाजता काम केलं. जर तसं सिद्ध झालं तर ह्याच्यावर आपण चर्चा सामने सामने करू.
हां, विरोधकांचं आणि जर समजा आपल्या महाविकास आघाडीचं केंद्रामध्ये सरकार आलं, मराठा आरक्षणासाठी जर बाहेरच्या राज्यामध्ये पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडलेली आहे, त्यासाठी आपलं सरकार प्रयत्न करेल का?
शंभर टक्के ह्या विषयावर आपल्या धाराशिवचे जे खासदार आहेत आणि मुख्यमंत्री आपले उद्धवसाहेब बाळासाहेब जे आपल्या पक्षाचे नेते आहेत त्यांनी सुद्धा मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे याच्यावर अनेक वेळा चर्चा केली आहे.
हां,
आणि जर या याच्यामधून इंडिया आपलं इंडिया आघाडीचं सरकार जर आलं तर शंभर टक्के मराठा समाजाला न्याय मिळेल अशी मला आशा वाटते.
इंडिया आघाडीचं सरकार केंद्रामध्ये आल्यानंतर तुम्ही पंतप्रधान म्हणून कोणाला पाहताय? तुमच्या मनामधला कोण आहे व्यक्ती?
सध्या तर आम्ही राहुल गांधी यांनाच पंतप्रधान म्हणून पाह पाहतो, कारण जे काही आज इंडिया आघाडीचा जे जाहीरनामा जाहीर केला त्याच्यामध्ये महिलांसाठी एक लाखाचं प्रयोजन, पुन्हा बेरोजगारीचा जो विषय आहे तो आज त्यांनी मूळ हातावर घेतला. कारण ज्या अबकी बार मोदी सरकार ज्यांनी दहा वर्ष सत्ता भोगली, या मोदी सरकारनं महागाईचा तर विषय द्या सोडून, ज्यावेळेस आपल्या धाराशिव नगरी आपल्या देशामध्ये चारशे साडेचारशेला गॅस होता ते आज त्याची किमती तुम्ही बघता, जे पंचावन्न छप्पन रुपये लिटर पेट्रोल होतं त्याचा तुम्ही आज किमती बघता. आणि हे सरकार आता तुम्ही आपण अनेक वेळा व्हिडिओ ऐकले की अठरा टक्के जी एस टीचा विषय असेल, हे सरकार दोन रुपये देते आणि सामान्य जनतेच्या खिशातून दहा रुपये काढते, त्याच्यामुळे हे संतर सरकार फसवे. आणि आवर्जून तुम्हाला एक विषय सांगतो की हे सरकार आता तुम्हाला अमित शहा यांनी सांगितलं हे जुमलेबाजी सरकार आहे, यांना जनतेशी काही देणं घेणं नाही, यांनी कुठल्या आरोग्याचं व्यवस्थित काम केलेलं नाही. आज एम आर ई सारखी जी रोजगार हमीची योजना आहे ह्या रोज योजना बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. विमान विकायची वेळ आली, रेल्वे विकायची वेळ आली, यांच्यापाशी मुद्दा काय आहे सर्वसामान्याला की बाबा आज त्याच्यावर आम्ही चारशे पार करू. मी तर म्हणतो ह्यांना शंभर पार होणं कठीण आहे.
एक शेवटचा प्रश्न विचारतो, धाराशिव रेल्वेचं काम चालू झालेलं आहे सोलापूर ते धारा धाराशिव. त्यामध्ये विरोधकांचं असं म्हणणं आहे की कमी मुआवजा मिळत आहे, जमीन अधिग्रहण झालेलं आहे, पण खासदार साहेब त्या कमी मुआवजा मिळाला आहे त्या त्या गोष्टीवर का बोलत नाहीत म्हणतात?
खासदार साहेब पहिल्यापासून धाराशिव तु धाराशिव सोलापूर जे तो आई जगदंब तुळजाभवानी या मार्गे जाणारा रस्ता आहे, ह्याच्यासाठी पहिलेपासून ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी प्रयत्न केला आणि शेतकऱ्याला अनेक वेळा आमचे का का खासदार आणि आमचे आमदार कैलास पाटील यांनी सुद्धा अनेक वेळा शासनाशी स्वतःहून पत्रव्यवहार करून पाठपुरावा केलेला आहे. आता कसं आहे, हे लोक काय म्हणते त्याच्याशी आम्हाला देणं घेणं, कारण लोकसभेमध्ये ज्यावेळेस का रेल्वे मंत्र्याच्या भेटी घेणे तुम्ही अनेक वेळा सोशल मीडियावर बघित असेल, अनेक वेळा शेतकऱ्याच्या मुआवजाबद्दल सुद्धा ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी आवाज उठवलेला आहे. पण हे केंद्र सरकार हुकमी केंद्र सरकार आहे की जे सा खासदाराचा विषय ऐकणे, नितीन गडकरीला जो व्यक्ती न्याय देत नाही तो आमच्या सा सामान्य खासदाराला काय न्याय देणार आहे?
एक शेवटचा प्रश्न विचारतो आपल्याला, मोदी सरकारचा हा नारा आहे की अबकी बार चारसो पार, शक्य होईल का यावर?
मी तर म्हणतो मोदीचा हा जो नारा आहे ते आपकी बार शंभर पार सुद्धा होणं कठीण आहे, हे तुम्हाला मी आवर्जून सांगतो. आणि तुम्ही चार जूनच्या नंतर मला या विषयावर पुन्हा एकदा भेट घ्या आणि मला सांगा की मोदी पा चारशे पार का शंभर पार, कारण मोदीकडे कुठलंही विजन नाही, मोदीकडे लबाड. जो मोदी आता मोदीवर थोडं तो मला बोलतो की जो मोदी स्वतःची पत्नीचा सांभाळ करू शकला नाही, स्वतःच्या राज्याचा सांभाळ करू शकला नाही, तो मोदी देशाचं काय सांभाळ करणार आहे? कारण हे आप काय त्याने म्हणतात की काँग्रेसने चाळीस वर्षे काय केलं, आम्ही तुम्हाला विचारतो तुम्ही दहा वर्षे काय केलं?
तर मित्रांनो, आज होते आपल्यासोबत वाघोली ग्रामपंचायतचे सरपंच. त्यांनी आज आपलं परखड मत मांडलेलं आहे. त्यांचं मी मनापासून अभिनंदन अभिनंदन करतो. धन्यवाद.